शिंदेसाहेब रात्री दोन अडीचला ला येऊन तिथं करून झोपून पुढे गेलेले ही देवावर व्यक्तिमत्व आणि जिल्ह्याची एकंदरीत राजकीय सामाजिक परिस्थिती बघता आपल्या जिल्ह्याची ज्या संस्कृती होती ती नष्ट केली आमच्यासारखी लोक आज आपल्याकडे बघत असताना या जिल्ह्याची संस्कृती आपल्याला परत आणायच्या दृष्टीने जे खंबीर नेतृत्व दिल्लीपर्यंत आपण आपलं तयार केलेलं आहे ते नेतृत्व आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देईल आणि आपला जिल्हा पूर्ववत एक संस्कार त्याच्यात गरीब श्रीमंत सगळेच राहत होते इथं बिचाराचं राजकारण होत गेलं तर दंडिंगशाहीचं राजकारण कधी टिकलं नाही इथं प्रशासकीय दहशतीचं राजकारण कधी टिकलं नाही आणि हे जे वाढत चाललेलं सातारा जिल्ह्याच संबंध राजकीय सामाजिक परिस्थिती घालवण्याचं हे काम जाणीवपूर्वक कुठला पक्ष करत आहेत काही या जिल्ह्यातल्या व्यक्ती करतायत मलाही या विषयी त्या काही बोलायचं नाही म्हणतो साहेब ही माझी अपेक्षा आहे सांभाळलेला जिल्हा आहे पलटण शहर आहे सांभाळलेलं आहे इथले कार्यकर्ते हे मुलासारखे आम्ही सांभाळलेले आज नाही गेले गे कित्येक फिड्या आम्ही सांभाळले मी आपल्याला या संबंधी जेव्हा भेटलो तेव्हा मी म्हटलं की साहेब आपण या माझ्या कुटुंबाने निर्णय घेतलेला आहे ते आपल्या बरोबर जायचं परंतु आमच्या बाकी काही अपेक्षा नाही मला स्वतःला कुठलीही राजकीय महत्वाकांक्षा नाही माझ्या लोकांनी माझ्या नेत्यांनी तत्कालीन भरपूर भरून मला दिलाही त्याचा फायदाही सर संवंड जिल्ह्याला झाला माझी अपेक्षा एकच आहे की आमचा घर सुरक्षित ठेवा आमची मुलं बाळग सुरक्षित ठेवा पोलीस चौकीचं राजकारण जर झालं तर आम्हाला जी ताकद लागते ती द्या याच्या पलीकडे मला काही मागायचं नाही बंधू नव शिवसैनिकांनी एक लक्षात घ्या की साहेब जेव्हा पहिल्यांदा मंत्री झाले तेव्हा मी सभापती होतो मला मुंबईच्या घाटात एक कुठला तरी बोगदा काहीतरी डासवल काही काय होतं मी निघालो होतो मुंबईला समोर बघितलं तर स्वतः मंत्री तिथं कामाच्या तिथं उभं अव असा मंत्री मी आयुष्यात बघितली काम चाललेलं असताना स्वतः मंत्री तिथं राहून काम करून घेतोय आणि हे डेडिकेशन हे साहेबांच्याकडे बघितलं की खरं सांगू का साहेब मला तुमचं कौतुक एकच वाटतं की आपण इतका चेहरा शांत आणि निर्विकार कसा ठेवता हे मला जरा साहेब काही काहीत झालेलं हे कार्यक्रम आपण आला सातारा जिल्ह्यात फलटण तालुक्यात आपलं स्वागत करण्यासाठी राजकीय प्रोटोकॉल सगळे बाजूला ठेवून मी स्वतः उभा राहिलो मी कुठल्या पार्टीत आहे काय पार्टीत आहे हे सगळं मुंबईवर चर्चा होणार पण तुम्ही एकच सांगेन की मग मी महायुतीत आहे बाकीचं काय बोलून मला काही वेळ वाया घालवायचा शंभूराज आणि आमच्या घराची जाती सत्तावन्न सालपासून आज येऊ आला की एकत्र काम करा शंभूराज तुमचंही स्वागत साहेब एकच शब्द पाहिजे की आपण परत याल आपण श्रद्धा पैठणच्या रामाचं आपण दर्शन घ्यायला वाड्यात येऊन आमच्या बरोबर सहभोजन करायला आपण याल यावं हीच विनंती जिल्ह्यात जे काय करायचंय ते आपण करू जेवढी शक्ती ताकद हे कुठल्याही पार्टीत माझे शत्रू नाही मला पटणं पटणारी लोक फक्त या जिल्ह्यात आहेत त्यांना ते। मी साहेबांच्या समोर सांगतो माझ तुमचं पटणार नाही माझं कुठल्या पक्षाशी वाटत नाही जास्त बोलून मी साहेब आपला वेळ गेला नाही कारण आपले सगळे कार्यक्रम मी बघतोय असा मुख्यमंत्रीच बघितलं चार पाच मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मी काम केले रात्री मी एकदा गेलो होतो हे प्रचंड गरजे साहेब म्हणलं जेवताय कधीच आणि थांबा तुम्ही आला आपण घेऊन घेऊ मी आला म्हणून ते जेवायला बसले नाही तर मला शंभर सांगत होते की कित्येक वेळा न जेवता जातात काय वाटत हे करता साहेब लाखो लोकांच्या अपेक्षा आपल्याकडनं आहे आप आमच्या श्रीयांवरचे आशीर्वाद तर तुम्हाला मिळतीलच पण त्याहीपेक्षा माझी समोर बसलेली लेकडे ले ले। त्यांचं संरक्षण करून त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळावेत आपण आल्याबद्दल आप धन्यवाद काय बायकर कुटुंब हे नेहमी प्रामाणिक राहिलेलं ज्यांच्याबरोबर जातो आणि शेवटचंच मी मला तुम्हाला सांगतो की कृष्णा महामंडळाचं यश जे आहे ते शिंदेसाहेब सन्माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब आणि मनोहर जोशी यांच्यामुळे पश्चिम महाराष्ट्राला समजावून सुरुवात आपल्याला माहित नसेल मी तुम्हाला सांगेन याचा सगळा इतिहास लोक यांचे विचार थोडेसे आम्हाला आपण थोडासा विचार थोडासा वेळ द्या आमची लोक तुम्हाला अपलिश करतील पुढच्या वेळेस तुम्ही दरेगाव विसराल परंतु आमच्या मतदारसंघातलं चडेश्वर चौडेश्वर कधी विसरणार नाही असं एक स्थळ आहे आम्ही नंतर बोलीन आपलं स्वागत धन्यवाद थोडा वेळ देऊन मन मोकळेपणाने आपण बोलावं ही विनंती जय महाराष्ट्र